Welcome to my YouTube channel Ekakshi M P S C. महत्त्वाच्या घटना दुरुस्त्या या सिरीजमध्ये आज आपण पुढचा व्हिडिओ बघणार आहोत, ज्यामध्ये आपण एट्थ शेड्यूलमध्ये आत्तापर्यंत जितक्या घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत त्या आपण बघणार आहोत. तर पहिले हे बघायला पाहिजे की एट्थ शेड्यूल कशाशी रिलेटेड आहे, तो ऑफिशियल लँग्वेजेसची रिलेटेड एट्थ शेड्यूल आहे. हां, तर आत्तापर्यंत त्याच्यात चार वेळा घटना दुरुस्त्या झाल्या आहे. मी इथे लिहिलेलं आहे तेच तुम्हाला दाखवते आहे. आत्तापर्यंत किती चार वेळा घटना दुरुस्त्या त्यामध्ये झालेला आहे. असा जरी प्रश्न विचारला की आठव्या परिशिष्टात आत्तापर्यंत किती वेळा घटना दुरुस्त्या झाल्या आहेत, तर आतापर्यंत चार वेळा घटना दुरुस्त्या झाल्या आहेत. त्याचं बायफर्केशन मी कसं केलेलं आहे, तीन आणि एक, म्हणजे तीन घटना दुरुस्त्या नवीन भाषांचा समावेश करण्यासाठी आणि एक घटना दुरुस्ती भाषेचे नाव बदलण्यासाठी. ठीक आहे, चार घटना दुरुस्त्या दोन याच्यात डिवाइड केल्या आहेत, तीन आणि एक. तीन घटना दुरुस्त्या नवीन भाषांचा समावेश करण्यासाठी आणि एक घटना दुरुस्ती भाषेचे नाव बदलण्यासाठी. इथे कंसात सी ए ए लिहिलेलं आहे, ज्याचा अर्थ होतो कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट ॲक्ट. आता पहिले आपण ज्या नवीन भाषांचा समावेश करण्यासाठी ज्या घटना दुरुस्त्या करण्यात आल्या होत्या त्या आपण बघूया. तर ते कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आधी ते समजून घ्या. हां, हे बघा, एकविसावी घटना दुरुस्ती, मग एकाहत्तरावी घटना दुरुस्ती आणि मग ब्याण्णवी घटना दुरुस्ती. हां, नीट समजून घ्या. पहिले आहे ट्वेंटी फर्स्ट, नंतर आहे सेवन्टी फर्स्ट, एकविसावी, एकाहत्तरावी आणि ब्याण्णवी. ठीक आहे, एकवीस अधिक एकाहत्तर बरोबर ब्याण्णव होतात. अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. हं, पण त्याच्यासाठी आपल्याला हे आकडे माहितीच पाहिजे. हं, एकविसावी अधिक एकाहत्तरावी बरोबर ब्याण्णवी घटना दुरुस्ती. हां, या तीन ज्या घटना दुरुस्त्या आहेत, तीन घटना दुरुस्त्या नीट लक्षात ठेवा. एकवीस एकाहत्तर is equal to ब्याण्णवी घटना दुरुस्ती. आता त्यांचेसोबत वर्ष पण लक्षात ठेवायचे. एकविसावी घटना दुरुस्ती कधी झाली आहे? एकोणावीसशे सदुसष्टला. एकाहत्तरावी घटना दुरुस्ती कधी झाली आहे? एकोणावीसशे ब्याण्णवला. आणि ब्याण्णवी घटना दुरुस्ती कधी झाली आहे? दोन हजार तीनला. ठीक आहे, एकवीस अधिक एकाहत्तर बरोबर ब्याण्णव. नीट पाठ झालं पाहिजे. एकवीस एकाहत्तर ब्याण्णव या तीन घटना दुरुस्त्या ज्यांच्यातून काय झालं आहे, नवीन भाषा समावेश करण्यात आलेला आहे. हां, तर मग जी एकविसावी घटना दुरुस्ती झाली होती एकोणावीसशे सदुसष्टची, त्याच्यातून कोणती भाषा ॲड झाली होती? सिंधी.
एकाहत्तरावी जी घटना दुरुस्ती झाली होती एकोणीसशे ब्याण्णवची, त्याच्याने तीन ॲड झाल्या होत्या भाषा. त्या कोणत्या? त्याच्यासाठी ट्रिक काय आहे? एन एम के, न म क, कसंही लक्षात ठेवा, एन एम के किंवा न म क. N for Nepali, M for Manipuri, K for Konkani. हां, आता एमसाठी मणिपूर आहे हे लक्षात ठेवा, एमसाठी मणिपुरी. हां, एमशी रिलेटेड दुसरं कोणतं नका लक्षात ठेवू, एम फॉर मणिपुरी. एकविसाव्या घटना दुरुस्तीने सिंधी, एकाहत्तराव्या घटना दुरुस्तीने एन एम के, नेपाळी, मणिपुरी, कोकणी. आणि ब्याण्णवी घटना दुरुस्ती दोन हजार तीन जिने चार भाषा समाविष्ट करण्यात आला होता. त्याचं कसं लक्षात ठेवायचं? Direct B D M S, B D M S, B for Bodo, D for Dogri, M for Maithili, S for Santhali. Bodo, Dogri, Maithili, Santhali. ठीक आहे, या कळाल्या असतील. पुन्हा एकदा रिपीट करते. तीन घटना दुरुस्त्या ज्या झाल्या त्या नवीन भाषांचा समावेश करण्यासाठी झाल्या. एकविसावी घटना दुरुस्ती जी एकोणीसशे सदुसष्ट साली झाली त्याच्याने सिंधी भाषेचा समावेश झाला. मग एकाहत्तरावी घटना दुरुस्ती झाली एकोणीसशे ब्याण्णवची, ज्याच्याने नेपाळी, मणिपुरी, कोंकणी या भाषांचा समावेश झाला. आणि त्याच्यानंतर ब्याण्णवी घटना दुरुस्ती जी दोन हजार तीनची होती त्याच्याने बी डी एम एस म्हणजे बोडो, डोंगरी, मैथिली आणि संताली या भाषांचा समावेश झाला. ठीक आहे, एवढं समजलं असेल. आता इकडे या. आता एक घटना दुरुस्ती कशासाठी झाली तर भाषेचे नाव बदलण्यासाठी. Ninety sixth constitutional amendment act दोन हजार अकरा. नीट तुम्ही बघा, मी खूप लिहित बसलेली नाही आहे. मी रेड याच्यात काय केलेलं आहे, जी घटना दुरुस्ती आहे ना तिचा नंबर लिहिलेला आहे आणि निळ्यामध्ये काय लिहिलेलं आहे, ती कितव्या म्हणजे कोणत्या वर्षाची आहे ते लिहिलेलं आहे. हां, हे नीट बघ, लक्षात ठेवा. शहाण्णवी घटना दुरुस्ती दोन हजार अकरा सालची आहे आणि त्याच्याने काय झालं, ओरियाचे नामकरण उडिया, ओरियाचे नामकरण ओडिया असं करण्यात आलं. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. धन्यवाद.